तमाम दुग्ध व्यावसायिकांचा आनंदाचा सण म्हणजे Sagar. या सणानिमित्ताने पुण्यातल्या गणेश पेठेत दुग्ध व्यावसायिकांनी आपापल्या रेड्यांना सजवून मिरवणूक काढली होती. पुण्यातल्या गणेश पेठेचा भाग डीजेच्या आवाजाने आणि रेड्यांच्या पायात बांधलेल्या घुंगरांच्या आवाजाने गजबजून गेला होता. कारण होते दिवाळीत येणाऱ्या Sagar या सणाचे. दुधावर उदरनिर्वाह करणाऱ्या दुग्ध व्यावसायिकांसाठी म्हशींचा वंश कायम टिकविणे महत्वाचे असते आणि त्यासाठी आवश्यक असतो रेडा. आपल्या गोठ्यात एक सशक्त रेडा असणं एक प्रतिष्ठेचं लक्षण. सगरच्या दिवशी याच प्रतिष्ठा देणाऱ्या रेड्याला तेवढ्याच प्रतिष्ठेने सजवून मिरवणुकीत सहभागी केलं जातं. पुण्यातल्या गणेश पेठेत अशाच असंख्य रेड्यांची रीघ लागली होती. कुरेबा शिंगाचे, मजबूत वसवंड असलेले, पाटी पोटात तगडे असलेले तर काहींच्या अंगावर वेगवेगळे केशकर्तन केलेले असंख्य रेडे या उत्सवात सहभागी करण्यात आले होते. डीजे तालावर मनमस्त नाचणारी तरुणाई, फटाक्यांची आतिषबाजी आणि रेड्यांनाही नाचायला लावणारे रेडा मालक या सर्वांनी रस्ते फुलून गेले होते. काही हुशार रेडे आपल्या मालकाच्या इशाऱ्यावर नाचतानाही दिसत होते. सगरच्या सणाचा उत्साह गणेश पेठेच्या रस्त्यावर ओसंडून वाहत होता.